काका, ओ काका.
अरे कोण? प्रशांत?
अहो काय काय?
अरे तू कस काय इकडे? आणि आज इकडे वाट कस काय चुकलास तू?
अहो आपली यात्रा आली आहे बेडगेची, मरगुबाईची.
आपल्या बरोबर यात्रा ग्रामदैवत.
हा हा.
बर, मग
मग त्याची जरा वर्गणी काढायला आलतो.
वर्गणी मरगुबाईची यात्रेची?
हा हा.
अरे दिवस तारीख कुठला यात्रेचा?
अहो शुक्रवारी तीन तारीख, चार तारीख, पाच तारीख असं तीन दिवस आहे बघा.
बर,
हा, आणि शुक्रवारचा जो दिवस आहे ना तो निवदाचा दिवस बघा.
हम्म. निवदाचा दिवस.
हा.
बर बर, मग काय म्हणतोस?
मग थोडीशी वर्गणी करा की मग.
अरे हे बेडग आहे, इथं वर्गणीला पण कमी नाही आणि इथं पैशाला पण कमी नाही.
हा.
पण माझी एक इच्छा आहे.
तुमची इच्छा? काय इच्छा तुमची?
अरे मला काही सूचना करायच्या आहेत तुम्हाला, त्या तुम्ही पाळतो म्हटला तर सांगणार मी.
हा, आम्ही करेन पालन, तुम्ही सांगा बिंदास.
हे बघ प्रशांत, आपली यात्रा चार तारखेला आहे, तीन चार पाच बरोबर.
हा हा हा. बरोबर.
यात्रेमध्ये जर उन्हाचा तडाखा भरपूर आहे, त्यामुळं बेडग गावामध्ये यात्रा यात्रेच्या परिसरामध्ये पिण्याच्या पाण्याची सोय तुम्ही केली पाहिजे.
बरोबर. हा. बरोबर.
दुसरी गोष्ट, शुक्रवारी सहा वाजल्यापासून ते रात्री दहा ते अकरा वाजेपर्यंत मंगसुळी चौकापासून ते एम एस बी पर्यंत रस्त्याच्या दोन्ही बाजूला जी चार चाकी वाहनं पार्क केली जातात त्याच्यामुळं ट्रॉफिक प्रॉब्लेम होतोय आणि जवळजवळ तीन तास चार तास ट्रॉफिक निघत नाही.
हा. हो. बरोबर.
बेडगमध्ये येणाऱ्या पै पाहुण्यांची अडचण होत्या.
हा.
त्यामुळे सगळ्यात महत्वाचं, तुम्ही तिथं कुणाला गाड्या पार्क करू नका, अशा सक्त सूचना द्या.
बरोबर. हा.
किंवा तुम्हाला ऐकत नसतील तर तसं पोलीस स्टेशनला तुम्ही पत्र द्या आणि त्या पार्किंगची व्यवस्था तुम्ही मालगाव रस्त्याला करू शकता, म्हणजे आश्रमशाळा आहे तिथं करू शकता, म्हणजे बाहेरच्या साईडला करा.
हा. हम्म.
हे एक झालं.
बरोबर.
दुसरी गोष्ट, आपल्यामध्ये जे पाळणं येतात त्या पाळणेवाल्यांच्याकडून तुम्ही कमी वर्गणी घ्या. त्याचा इफेक्ट काय होईल, त्यांनी आपल्याला कमी रेटमध्ये, म्हणजे त्यांनी पाळण्याला कमी तिकीट लावतील आणि जास्तीत जास्त लोक त्या पाळण्यात बसतील, बरोबर.
हा. बरोबर.
म्हणजे हे बेडग आहे, इथं सगळ्यात स्वस्त पाळण्यामध्ये बसायची सोय आहे, असं होईल.
हा. हा.
तुम्हाला जर शक्य असेल भेळवाले, खेळणीवाले, सरबतवाले यांच्याकडून ही कमी वर्गणी घ्या, त्याच्यामुळे भेळचे रेट, खेळण्याचे रेट हे कमी लागतील, कारण हे बेडग आहे, बरोबर.
हा. बरोबर. हा. <laughs> मग आता वर्गणी किती करायची?
अरे थांब जरा, राहिला विषय कुठला? तुम्ही ह्या बेडग गावामध्ये शिवप्रेमींची संख्या जास्त आहे, एखादं जाणता राजासारखं महानाट्य आणा, महिला वर्गांसाठी कौटुंबिक नाटक आणा.
हा. हा. हम्म.
राहिला तमाशी शौकीनीचा विषय, तुम्ही त्यांच्यासाठी तमाशा असेल तर बघा, नसेल तर आपली गौतमी पाटील, हिंदवी पाटील, राधा पाटील यांचा एखादा कार्यक्रम ठेवा, जेणेकरून तमाशे शौकीन लोक पण खुश होतील.
<laughs> हा. हा. बरोबर.
पाळताय ना सगळं?
हा हा.
बर.
पाळणार पाळणार. मग आता वर्गणीचं सांगा थोडस.
अरे हे बेडग आहे, इथं वर्गणीला पण कमी नाही आणि पैशाला पण कमी नाही, कारण हे बेडग आहे.
हा. हा, बेडग आहे.
घे माझी दहा रुपये वर्गणी, घे घे दहा रुपये दिली.
द- दहा रुपये? अहो, लय कमी होते हो, थोडस जरा वाढवून द्या की.
अरे हे बेडग आहे, तिथं वर्गणीला पण कमी नाही आणि पैशाला पण कमी नाही.
<laughs> हा.
तू म्हणतोयस ना माझी वर्गणी अकरा रुपये कर.
हा.
आणि आता बोला मरगुबाईच्या नावानं चांग भलं.
चांग भलं.
ये रे.